लोहगाव येथील ब्रिलियंट इंटरनॅशनल स्कूलमध्ये आषाढी एकादशीचे औचित्य साधून वारीच्या दिंडीचे आयोजन. लोहगाव येथील ब्रिलियंट इंटरनॅशनल स्कूल म्हणजेच अल्पावधीतच पालकांच्या पसंतीस उतरलेली शाळा. इंग्रजी माध्यम असूनही मराठमोळी संस्कृती, संस्कार जपणारी शाळा. धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक विषयावरती जागृती करण्यात या शाळेचा हातखंडा आहे. ग्लोबलायझेशन जपताना नवनवीन तंत्रज्ञान देण्यात प्रावीण्य तर आहेच, पण मुलांच्या सर्वांगीण विकास होणे गरजेचे असते. याच उदात्त हेतूने प्रत्येक सण येथे मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. दरवर्षीप्रमाणे आषाढी वारीच्या दिंडीचे आयोजन यावर्षीसुद्धा मोठ्या धार्मिकतेने व दिमाखदार पद्धतीने करण्यात आले. आपल्या वारकरी वेशभूषेतील चिमुकले अगदी सुंदर दिसत होते. शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच अनेक सामाजिक उपक्रमसुद्धा येथे राबविले जातात. त्यामुळेच या शाळेमधील विद्यार्थी धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक या सर्व मूल्यावर नेहमीच खरे उतरतात. म्हणूनच अनेक शैक्षणिक संस्था असूनही पालकांचा पालकांना ब्रिलियंट इंटरनॅशनल स्कूल शाळेमध्ये आपल्या पाल्याचा दाखला व्हावा याकडे नेहमीच कल असतो. या आषाढी वारीतील दिंडीमध्ये विठ्ठल रुक्मिणी भजनी मंडळांचा समावेश होता. भाऊसाहेब खांदवे, वर्षा खांदवे, स्वप्नील खांदवे, सूरज खांदवे या सर्वांनी या दिंडीच्या आयोजनामध्ये मोलाचे योगदान दिले. शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सुद्धा या दिंडीसाठी खूप मेहनत घेतली.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.